नमस्कार, मी प्रतिभा, आपले Home food-Marathi या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण छान मस्त बटाटा पापड बनवणार आहोत. साधी आणि सोपी रेसिपी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
बघा मी तुम्हाला एक आलूच पापड तळ तळून दाखवते. बघा तेलामध्ये घातल्यानंतर लगेच मस्त असं दुप्पट असा फुलतो. एवढे छान हे आलूचे पापड तयार झाले होते मस्त. खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. कुकरच्या दोन सुट्ट्या घालून मी बघा दोन किलो आलू उकडून घेतलेले आहे. थोडं थंड करून बघा संपूर्ण आलूची मी साल काढून घेत आहे. त्यानंतर बघा एक किसणी घेतलेली आहे. किसणीच्या साहाय्याने मग आपण पूर्णपणे आलू छान मस्त मॅश करून घेऊया. यामध्ये कुठेही आलू राहता कामा नये. मस्त व्यवस्थित जर मॅश झाले ना आपले पापड सुद्धा आपल्याला छान लागतात. अगदी दोन तीन इंग्रेडियंटमध्ये बनणारी ही रेसिपी आहे, पण खूप छान ही रेसिपी तयार होते. बघा संपूर्ण जे आलू आहे ते मी किसून घेत आहे. बघा अशा पद्धतीने झटपट होणारी रेसिपी आहे. त्यानंतर बघा संपूर्ण जे आलूचं किसून झालेले आहेत. बघा बघा एवढे आलूचे किसून झालेले आहेत. त्यानंतर बघा आपण यामध्ये काही साहित्य घालूया ते पाहूया. त्यानंतर बघा मी थोडंसं बारीक कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. दोन चमच चम्मच मी चिली फ्लेक्स घेतलेले आहे आणि दोन चम्मच मी जिरे घेतलेले आहे. चवीनुसार एक ते दीड चम्मच यामध्ये मी मीठ घेतलेलं आहे. हे प्रमाण अगदी व्यवस्थित आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मिठाचं प्रमाण अगदी बरोबर आहे. बघा आता संपूर्ण साहित्य घालून घ्यायचं आणि व्यवस्थित मस्त हे म्हणजे आलूचा किसलेला आलू आहे तो व्यवस्थित छान मळून घ्यायचा. मस्त असं मऊसूत असं आपलं मिश्रण तयार होतं. बघा असं वाटतं आलूचं मिश्रण आहे कसं होईल, पण पण छान मस्त असं चिकट चिकटावा आहे तो त्याला छान मालिश केली आणि मस्त असे आपले पापड तयार होतात. अशा पद्धतीने मालिश केल्याने आपले पापड अजिबात असे कडेने फाटत नाही, काही नाही, एकसारखा मस्त असा पापड तयार होतो. बघा अशा पद्धतीचे पापड तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. खूप छान हे पापड तयार होतात. उपवासासाठी किंवा उन्हाळ्यामध्ये मुलांना काही ना काही नवीन खायला लागतंच, तर अशा पद्धतीचे पापड तुम्ही बनवू शकता. बघा मस्त असं मिश्रण तयार होतं. बघा आता थोडंसं गरम आहे, थोडं थंड झाल्यानंतर याचे आपण पापड बनवायला घेऊया. मस्त असे मिश्रण आपलं तयार होतं. त्यानंतर बघा आता आपण आता पापड बनवायला घेऊया. त्यासाठी बघा मी एक प्लॅस्टिकची पन्नी कापून घेतलेली आहे. बघा सुरुवातीला अगदी थोडंसं पहिला पहिला जो पापड असतो त्याला तसं थोडंसं तेल लावून घ्यायचं. त्यानंतर अजिबात तेल लावायची आपल्याला गरज नाही. तेल कमी लावल्याने काय होतं, आपल्याकडे वर्षभर जर हे पापड राहिले त्याला अजिबात तेलाचा वास लागत नाही. आपण वर्षानुवर्ष हे पापड आपण घरामध्ये ठेवू शकतो आणि वापरामध्ये आपल्या येतात. व्यवस्थित हे पापड सुद्धा राहतात. बघा असं थोडंसं मी तेल लावून घेते, अगदी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे मी. आता तेल थोडंसं लावून घेतलेलं आहे. त्यानंतर अजिबात आपल्याला तेल लावायची गरज नाही आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर असे त्याचे एक मशीन मिळतं, ते मशीन जर असेल तुमच्याकडे तुम्ही त्याचासुद्धा उपयोग करू शकता किंवा प्लेटच्या सहाय्याने सुद्धा हा पापड तुम्ही तयार करू शकता. माझ्याकडे मशीन नाही आहे तर मी अशा पद्धतीने पापड तयार करून घेते. बघा व्यवस्थित गोळा एक करून घ्यायचा आणि अशा पद्धतीने बघा आपण हाताने व्यवस्थित मस्त त्याला गोल आकार देऊन एक असं पापड तयार करून घेऊया. तुम्हाला जाड पातळ जसे हवे असेल तशा पद्धतीचे तुम्ही यामध्ये पापड बनवू शकता. बघा हातानेच अगदी मस्त छान असं पसरवल्या जातं आणि एवढे मस्त पापड तयार होतात ना, करायला सुद्धा पण खूप आनंद होते. जेवढे दिसायला जे सुंदर दिसतात ना, वाढल्यानंतर अगदी खूप छान हे पापड दिसायला होतात. मस्त हिरवा तो कोथिंबीर दिसतो, जिरं दिसतो आणि पापडाचा रंग छान पिवळा, खूप दिसायला सुंदर हे पापड होतात. बघा आता अशा पद्धतीने बघा संपूर्ण असा पापड आपण बनवू शकतो. बघा किती सोपी आहे ना, मस्त असं झटपट होणारे पापड आहेत आणि खायला सुद्धा तेवढंच रुचकर आणि टेस्टी असे हे पापड तयार होतात. बघा अशा पद्धतीचे पापड आपण सर्व बनवून घेऊया. त्यानंतर मी एक प्लेटच्या साहाय्याने सुद्धा तुम्हाला पापड मी बनवून दाखवते. बघा मस्त असे आपले पापड झालेले आहेत. बघा आता अलगद त्याला असा एक प्लास्टिकची पन्नी घेतली आहे, त्यावरती ठेवायचा आणि वरून असं प्रेस करायचा, म्हणजे जो पापडांना खालच्या पन्नीला चिटकून जातो आणि वरचा जो कागद आहे तो अलगद असा निघून येतो. त्यानंतर बघा मी दुसऱ्या पद्धतीने तुम्हाला बनवून दाखवते. बघा अशा पद्धतीने हाताने दाबलं बरं अर्धा पापड तसाच तयार होतो. त्यानंतर बघा प्लेटच्या साहाय्याने आपण सुद्धा असं दाबून घ्यायचा आणि मस्त असा पापड तयार होतो. त्यानंतर हा थोडा जाड होतो तर हाताच्या साहाय्याने थोडंसं तुम्ही याला पातळ करून घेऊ शकता. बघा बघा अशा पद्धतीचे मस्त असे आलूचे पापड हे तयार होतात. बघा संपूर्ण मी अशा पद्धतीचे सर्व आलूचे पापड बनवून घेतलेले आहेत. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि या उन्हाळ्यात ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, खूप छान ही रेसिपी तयार होते, झटपट होणारी रेसिपी आहे आणि कमी याच्यामध्ये कमी साहित्यामध्ये ही रेसिपी तयार होते. मस्त बघा अशा पद्धतीचे संपूर्ण मी आलूचे पापड तयार करून घेतलेले आहेत. बघा आता हे घरातच मी सुकवून घेतलेले आहेत. त्यानंतर एक दिवस मस्त छान कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. बघा एवढ्यामध्ये एवढे पापड तयार झालेले आहेत. दोन किलोमध्ये कधी सत्तर ऐंशी पापड झाले असतील, मी एवढे काही मोजले नाही. बघा साधारण मी मोठ्या आकाराचे पापड बनवलेले आहेत सर्व आणि घरामध्ये सुकवून घेतलेले आहेत. त्यानंतर उन्हामध्ये एक दिवस मस्त कडकडीत सुकवून घेतलेले आहेत. बघा दिसायला सुद्धा इतके छान आणि खायला सुद्धा तेवढेच मस्त असे रुचकर असे पापड तयार होतात. बघा एकदम मस्त असे काचासारखे आपले पापड झालेले आहेत. अजिबात याला तेलाचा वगैरे अजिबात वास येणार नाही आणि वर्षानुवर्ष हे पापड तुम्ही घरामध्ये ठेवू शकता. त्यानंतर तुम्हाला मी एक ते दोन पापड तळून दाखवते आहे. बघा तेल छान तापल्यानंतर बघा पापड घातल्यानंतर लगेच मस्त छान दुप्पट असा मस्त पापड फुलतो. बघा मस्त असे आपले आलूचे पापड तयार झालेले आहेत. अशा पद्धतीचे पापड तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान ही रेसिपी तयार होते. बघा परत दुसरा पापड सुद्धा मी तुम्हाला तळून दाखवते. बघा मस्त असे आपले पापड झालेले आहेत. या उन्हाळ्यामध्ये नक्की रेसिपी ट्राय करून बघा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.